हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे गुरुवार आणि गुरुपुष्यअमृत योग. तर गुरुपुष्यअमृत योगाच्या आणि गुरुवारच्या तुम्हाला स्वामीमय शुभेच्छा. तर आज गुरुवार आणि गुरुपुष्यअमृत योग, तर लक्ष्मी मातेची आणि आपल्या गुरूंची सेवा करण्याचा खूप चांगला असा योग आज जुळून आलेला आहे. तर तुम्ही सर्वांनी स्वामी सेवा केली असेल किंवा लक्ष्मी मातेची पण सेवेला सुरुवात केली असेल, तर बऱ्या बऱ्याच जणांचे गुरुवारचे उपवाससुद्धा चालू असतील. आजपासून स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं कोण कोण सात, एकवीस, एकावन्न, एकशे आठ असा संकल्प करून पारायणला सुरुवात करतात. तर कोणाचं तारक मंत्राचं अनुष्ठान असतं, तर ते आज सगळ्याच जणांच्या सेवा सुरू असतील. त्यात आज म्हणजे की लक्ष्मी मातेची पण सेवा आपल्याला करायची असते. हा फुलवातीची सेवा ह्या योगावरच सुरू करता येते, आधीमध्ये आपल्याला परत सुरू करता येत नाही. तर बऱ्याच जणांनी ती पण सेवा करून घेतली असेल. दुपारी चार वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत ती सेवा आहे करायला टाईम. नंतर तुम्ही उद्यापासून म्हणजे शुक्रवारपासून संध्याकाळी करू शकता किंवा सकाळी करू शकता. एकच टाईम ठेवायचा आहे आपल्याला एकवीस दिवसापर्यंत. तर कुणाकुणाला फुलवातीची सेवा करायला जमणार नसेल तर त्यांनी आजच्या दिवशी संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान दोन भीमसेनी कापूरच्या वड्या घ्यायच्यात किंवा साधा कापूर घ्यायचा. साधा कापूर असेल तर दोन तीन वड्या ज्या एक्स्ट्रा घ्यायच्यात आणि दोन लवंगा घ्यायच्यात. तर ती पण सेवा मी करणार आहे संध्याकाळी साडेसहा वाजता. आणि ती कापूर आणि लवंगा एकत्र जाळ जाळायचे ते आणि जाळताना ते मंत्र बोलायचे आपल्याला. लक्ष्मी मातेचा कमलात्मक मंत्र आहे, तो मंत्र सोळा वेळा बोलायचा आहे. सोळा वेळापेक्षा जास्त पण बोलू शकताय, पण सोळा वेळा तर बोलायचाच बोलायचा आहे. तर ती पण सेवाची खूप छान आहे, ती पण तुम्ही करू शकता. नंतर माझं गुरुवारची सगळी कामं आवरून झाली होती. गुरुवारची मला पूजेला जास्त वेळ लागतो म्हणून मी आधीच स्वयंपाक वगैरे करून घेते. मला गौरीची शाळा असते, तिला गौ डब्बा द्यायचा असतो. मिस्टरांना काय सुट्टीच असते आज, पण गौरीला सुट्टी नसते. तर मग मला ती पूजा करताना मध्येच उठावं लागतं, म्हणून मी आधी स्वयंपाक वगैरे करून घेतला. नंतर बाहेरची हळदीचं लेपन, रांगोळी, उंबरा पूजन करून घेतलं. नंतर मी देवपूजा करून घेतली. तर ही आजची सुंदर अशी देवपूजा. स्वामींना मी आज गुलाबी कलरचं वस्त्र परिधान केलं होतं, मोत्याची माळ घातली होती. मस्त असं छान पूजा करून झाली.
म्हणजे सारखा सारखा हा योग येत नाही असा लक्ष्मी मातेची आणि आपल्या गुरूंची एकाच दिवशी सेवा करण्याचा. तर असा योग आज जुळून आला होता गुरुपुष्यअमृत योग. आणि आज गुरुवार पण आहे, तर आपली गुरूंची आणि लक्ष्मी मातेची छान अशी माझी सेवा करून झाली. तर गौरी शाळेतून आली, तिच्या बाबाने तिला आणले. आज मला सुट्टी होती, ती शाळेतून आली आता आणि नारळ पाणी पिईल, थोडंसं खेळेल आणि मग थोडंसं झोपेल थोडंसं, नंतर उठलं. तर इथे संध्याकाळीच्या साडेसहा वाजले असतील. बाहेरची दिवा अगरबत्ती मी लावून घेतली. नंतर स संध्याकाळची ती लवंग आणि कापूरची मी इथं सेवा करायला घेतली. कापूरच्या दोन वड्या घेतल्यात. माझ्याकडे भीमसेनी कापूर आहे म्हणून मी दोनच घेतले. त्या वड्या खूप मोठ्या मोठ्या असतात. आणि हा कमलात्मक मंत्र आपल्याला सोळा वेळा बोलायचे. हे प्रज्वलित करून घेतले मी इथं आता आणि सोळा वेळा मंत्र बोलून घेते. नंतर ती सेवा करून झाल्यानंतर मी इथं करून घेतली आहे आरती स्वामी महाराजांची.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या.
स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची आरती करून झाली माझी. इथं सगळ्या घरात मी नंतर आरतीचं ताट वगैरे सगळीकडे फिरवलं, बाहेर पण मी उमऱ्यात वगैरे फिरवलं ताट.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा.
नंतर मी इथं करून घेतले कुमकुमार्चनची सेवा चालू होती. मी आज कुमकुमार्चन नवार्णव मंत्राने करून घेतले.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा.
तर तुम्ही श्रीसूक्त वाचून पण म्हणू शकताय, करू शकताय कुंकुमार्चन.
ॐ ऐं ह्रीं.
तर माझं कुंकुमार्चन.